आता कोकणातील शिलेदार, शिलेदार म्हटला तर तो एक प्रकारे मावळा असतो आणि जसं आपल्या घराचं धारण असतात, खांब असतात, त्याप्रमाणे तो शिलेदार आहे. तर अर्थात जर शिलेदार डगमगला तर ते पूर्ण जो वरचा माच आहे तो कोसळण्याची शक्यता असते. तर मी एवढंच सांगेन की आपल्यात काही वाद असतील, आपल्यात काही भांडणं असतील, शक्तितुऱ्यात असतील किंवा काय, ते आपल्यातच राहिली पाहिजेत. लोकांना आपण जेव्हा एक्सप्लोअर करतो, लोकांना आपण जेव्हा एक्सपोज करतो, त्यावेळेला मात्र चांगल्या बाजू आपल्या गेल्या पाहिजेत.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत तुरेवाले विकास लांबोरे बाबा, त्या कोकणातील शिलेदार आणि तुम्ही बिलॉंग करता आपल्या लोककलेशी, त्याबद्दल काय सांगाल?
कोकणातील शिलेदार हे वेगवेगळ्या माध्यमातून कामं करतायत, सांस्कृतिक क्षेत्रात करतायत, आज शैक्षणिक क्षेत्रात करतायत, त्याच्यानंतर राजकीय क्षेत्रातही उत्तम छान आहे, सामाजिक क्षेत्रात आहे. तर अर्थात मी बिलॉंग करतो ह्या लोककलेच्या माध्यमातून आणि तुम्ही ती लोककला लोकांपर्यंत पोहोचवताय. आपल्या वाडवडिलांचा हा सांस्कृतिक वसा तुम्ही इथपर्यंत सर्वांनी इथपर्यंत आणला आणि पुढच्या पिढीकडे आपण हस्तांतरित करतोय आणि ते करत असताना आपण तिची पावित्र्यता, त्याची पुण्याई आपण जपली पाहिजे आणि ते आपण सगळेजण मिळून करतो आहेत, शिकतो आहेत. तर माझ्या टीमकडून कोकणातील शिलेदार या तुमच्या यूट्यूब चॅनलला खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि या चॅनलमध्ये मला नेमकं काय दाखवायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं नावाप्रमाणे?
हां हां आता कोकणातील शिलेदार, शिलेदार म्हटला तर तो एक प्रकारे मावळा असतो आणि जसं आपल्या घराचं धारण असतात, खांब असतात, त्याप्रमाणे तो शिलेदार आहे. तर अर्थात जर शिलेदार डगमगला तर ते पूर्ण जो वरचा माच आहे तो कोसळण्याची शक्यता असते. तर मी एवढंच सांगेन की आपल्यात काही वाद असतील, आपल्यात काही भांडणं असतील, शक्तितुऱ्यात असतील किंवा काय, ते आपल्यातच राहिली पाहिजेत. लोकांना आपण जेव्हा एक्सप्लोअर करतो, लोकांना आपण जेव्हा एक्सपोज करतो, त्यावेळेला मात्र चांगल्या बाजू आपल्या गेल्या पाहिजेत. घरी पाहुणे आल्यानंतर आपण बाबा घर नीटनेटकं ठेवतो, मुलांना नंतर ओरडतो, पाहुण्यांसमोर ओरडत नाही. मग तसंच आहे, कोकण आपलं घर आहे, शक्तितुरा आपलं घर आहे, तर आपल्या घराची इज्जत बाहेर जायला नको, एवढी काळजी यूट्यूबर्सनी घेतली पाहिजे.
तुमच्याबद्दल काय सांगाल? अजूनपर्यंतचा प्रवास कसा सुरू झाला होता?
नाही नाही, ते आता काय
म्हणजे तुमच्या म्हणजे हे आपला शक्ती हे आहे ना, शक्ती तुरा, त्या घराण्याबद्दल आणि तुमच्याबद्दल काही थोडं.
शक्तितुरा मी मूळ गादी बाबुरंगले घराण्यातील, माझे गुरुवर्य बबन विशाल आणि यांच्यातून मी हे सगळ्या गोष्टी शिकत आलेलो आहे. मी लहानपणापासून नाचत आलेलो आहे. आता वय माझं 40 आहे, तर मी पहिलीला असल्यापासून नाचतो आहे, म्हणजे गेली 35 वर्ष मी ह्या क्षेत्रात आहे. आणि थिएटरला म्हणजे नाट्यगृहांमध्ये 2010पासून मी आज 15 वर्ष कार्यक्रम करतो आहे आणि त्याच अनुषंगानं काही गाणी यूट्यूबला करण्यात आली, स्टुडिओला करण्यात आली, लोकांना ती आवडली आणि लोकं प्रेम करत आहेत आणि आणखीन मी माझ्यात सुधारणा करतो आहे, अजून प्रयत्न करतो आहे.
धन्यवाद दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलवरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you sir.